चला. ओ हो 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 गावदेवी शिवगर्जना क्रीडा मंडळाच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय प्रणील. अतिशय सुंदर, अतिशय खोलवर चढाई. काय होती चढाई त्यांची. धन्यवाद साहेब. सुंदर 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 सुंदर.
मंडळाच्या वतीनं स्वागत आहे. त्याचबरोबर आजच्या या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले
चला. ओ हो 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 गावदेवी गावदेवी प्रसन्न. पहिली चढाई, पहिलीच चढाईमध्ये प्लेयरला ग्राउंडच्या बाहेर नेऊन सोडलंय. पुन्हा चढाईवर दैवत कांबले. चतुर चतुर असा खेळाडू दैवत कांबले चढाईवर आणि तितकाच मातब्बर क्षेत्ररक्षण चिंचमाता गणेशनगर या संघाचं. दैवत धुमाल, सॉरी दैवत धुमाल असं मी ओळखतो त्याला चांगलं.
ओके साहेब, ओके साहेब. पाहुणा उतरा थोडा, हेटेक्स लावा वरती जा तुम्ही. पाहुणा आजचे जे काय तो उभं करा तिथं. नाही नाही, असं होतं ना, आतमध्ये घ्यायला हवं, ग्राउंड मध्ये घ्या आपल्या.
दगडांचे हॅलो, हातोडी प्रेक्षकामध्ये कुठे कुणाकडे हातोडी असेल तर त्वरित. नरेश मांधारे हातोडी कुठे आहे? हो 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 सुंदर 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 पक्कड. काय पकडीचा नजराना या.
सर्रास आहे असा ट्रायंगल कसा घेतात, असे घेतात चौकोनी.
एक नंबर ग्राउंड वरती हाय व्होल्टेज मॅच चालू आहे. लाईव्ह मॅच नरेश मांधारे आपण लाईव्ह दिसताव.
माणसं काय करून देत नाही हाकलतात म्हणून.
सुंदर, चला सुंदर.
तुझ्या पहिले करेन, तुला सांगून ठेव.
कालच्या मॅच मध्ये अतिशय मेहनत करून या संघाने मला वाटते खूप मेहनत केली आणि आणि आत्महत्या.
हा बोलते बोलत पण बोलत हा फक्त विचारतो तुम्ही.
सुंदर शॉक आउट. सुंदर सुंदर संयमी खेळाडू शांत गतीने या ठिकाणी संयमी खेळ. सुंदर, अतिशय खोलवर चढाई चिंचमाता गणेशनगर संघाकडून. गावदेवी मेदडीकोंडचा तितकाच मातब्बर संघ सजव चढाईवर पुन्हा भरपूर उंचीचा, कमी ताकदीचा गावदेवी मेंदडीकोंड संघाचा अष्टपैलू खेळाडू वारंवार चढाई करतायत, परंतु गुण मात्र त्यांच्या चढाईमध्ये येत आहेत. एक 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 करून आपल्या संघाची दारोमदार आपल्या खांद्यावरती घेतलेला अष्टपैलू खेळाडू आज
संतोष म्हात्रे.
चिंचमाता संघाचा अष्टपैलू खेळाडू संतोष आणि त्यांची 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 पक्कड सुंदर, अतिशय सुंदर पक्कड त्यांची. काय क्षेत्ररक्षण आहे गावदेवी क्रीडा मंडळाचं या ठिकाणी खरसाईच्या प्रांगणात. जबरदस्त सुंदर, तीन म्हणजे त्यांच्या हिशोबातच नाही, बिंदास काय पण करा. सुंदर, तिन्हीच्या तिन्ही, मला वाटलं होतं तिन्हीच्या तिन्ही आपल्या खांद्यावरती घेऊन आपल्या प्रांगणामध्ये.
या ठिकाणी संपन्न आणि अतिशय चांगल्या शिस्त पद्धतीने चालू आहे. अतिशय संघाने या ठिकाणी भाग घेऊन जो सहकार्य केलेला आहे आणि आमचे सर्व मान्यवर मंडळी जसं जसं त्यांना वेळ मिळत आहे आणि या एकवीसव्या kabaddi महोत्सवाला या क्रीडा रसिकांना आमच्या सर्व मान्यवर मंडळी आम्हाला आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी भेट देत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे परिचयाचे आमचे सन्माननीय मार्गदर्शक रामचंद्र गजानन म्हात्रे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं खूप खूप स्वागत आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर बौद्ध समाजाचे सन्माननीय अध्यक्ष अनिल कासारे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं स्वागत आहे. त्याचबरोबर आजच्या या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे सन्माननीय raigad भूषण रामचंद्र म्हात्रे साहेब यांना मंडळाच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करीत आहोत. संस्थेचे सन्माननीय कार्याध्यक्ष, प्रमुख कार्याध्यक्ष संतोष म्हात्रे साहेब यांना विनंती करतो की आपण म्हात्रे साहेबांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करा. आमच्या संस्थेचे सन्माननीय मार्गदर्शक, बौद्ध समाजाचे सन्माननीय अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य श्री अनिल कासारे यांना सुद्धा मंडळाचे उपाध्यक्ष रमेश मांजरे साहेबांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि कासारे साहेबांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. पैर साहेब, आनंद पैर साहेब, शाल आणि पुष्पगुच्छ सत्काराचं स्वरूप.
अनिल साहेब सरांनी हा छोटेखानी सत्कार स्वीकारावा आणि आपला प्रेम, आपला आशीर्वाद आणि आपला मार्गदर्शन या मंडळाला सतत पाठीशी राहो अशी मी गावदेवी चरणी प्रार्थना करतो आणि छोटेखानी सत्कार स्वीकारल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
ग्राउंड नंबर दोन वरती श्री हनुमान खरसई वेतालेश्वर मेंदडी दोन्ही संघाला विनंती करतो आपण वेळेअभावी लवकरात लवकर ग्राउंड मध्ये यायचं आहे. श्री हनुमान खरसई
ग्राउंड नंबर दोन वरती चला चला त्वरित ताबा घ्या. श्री हनुमान खरसई विरुद्ध वेतालेश्वर मेंद्री. सांगा त्यांना सर्वांना.
चैतन, आपण देखील ग्राउंडची सजावट करायची आहे लगेच. रवी रवी खोत आपण देखील सांगायचं आहे आपल्या संसेवकांना. सुंदर
तुकाराम मैदे, तुकाराम मैदे या.
चढाईवर ॲटम बॉम्ब. ओ अ सुंदर सुंदर. पुन्हा चढाईवर प्रणील प्रणील म्हात्रे म्हात्रे प्रणील अतिशय
चला ग्राउंड नंबर दोन वरती ताबा घ्या. वेतालेश्वर मेंद्रे विरुद्ध श्री हनुमान खरसई.
चंचल, अतिशय चंचल चलाक असा खेळाडू
चला ग्राउंडचा ताबा घ्या. आणि ग्राउंड नंबर एक वरती चालू सामना संपतात गावदेवी रेणू गावदेवी रोहिणी विरुद्ध गावदेवी आदिवासी मेंद्रे कोण.
पुन्हा चढाईवर.
या ठिकाणी आमच्या संस्थेचे सन्माननीय हितचिंतक ब-, बबन पानवेलकर मेंदडी आणि लहू म्हात्रे राष्ट्रवादीचे वरिष्ठ कार्यकर्ते लहू म्हात्रे यांचा सुद्धा या क्रीडानगरीमध्ये आग-, लहूजी म्हात्रे सेठ यांचं सुद्धा या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. तर कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. यजमान संघाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
सुंदर आणि सुंदर अशी चढाई. शुभम शुभम याची अतिशय सुंदर चढाई. हनुमान उडी चढाईवर. हो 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 चढाईवर नऊ नंबरची जर्सी परिधान करून चिंचमाता संघाच्या प्रांगणामध्ये. हॅलो, धन्यवाद. आमच्या मंडळाचे हितचिंतक, आमच्या मंडळाला अत्यंत प्रेम करणारे असे सन्माननीय तुकाराम बायदे साहेब यांच्याकडून आम्हा मंडळ भव्य दिव्य अशी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद साहेब. सुंदर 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 सुंदर. आणि प्रणील प्रणील
चला ग्राउंड नंबर दोन वरती वेतालेश्वर मेंद्री आणि श्री हनुमान खरसई. चला तरी आपण ताबा घ्या ग्राउंड नंबर दोन दोन वरती.
श्री हनुमान खरसई, श्री हनुमान खरसई वेताळेश्वर मेंदडी त्वरित त्वरित. श्री हनुमान संघ हा स्थानिक संघ आहे. वेताळेश्वर तितकाच सहकार्य करणारा संघ आहे. दोन्ही संघांना विनंती आहे, कोणती वेळ दिली जाणार नाही. त्वरित ग्राउंडवरती.
आशेने तुमचीच मॅच बघा आम्हाला पुढे आहे.
सुंदर पुन्हा चढाईवर प्रणील. प्रणील म्हटलं होतं, प्रणील अतिशय सुंदर खेळाडू आहे, खूप संयमी खेळाडू आहे, ज्याची खेळाडू वृत्ती म्हणून मला वाटते मुंबईमध्ये मोठ्या मोठ्या बलाढ्य संघामध्ये, व्यावसायिक संघामध्ये आपलं मातब्बर खेळ दाखवून आज या आपल्या शिवगर्जना क्रीडा मंडळाच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय प्रणील. अतिशय सुंदर, अतिशय खोलवर चढाई, काय होती चढाई त्यांची. आणि आमच्या मंडळाचे हितचिंतक वेळोवेळी आम्हाला सहकार्य, गाडीचा असो कोणताही असो सहकार्य करून कोणतं सामान असेल तर गाडीवर टाकायचं आणि ते घरी घेऊन येणार, असे आमच्या मंडळाचे हितचिंतक आणि आमचे मित्र लतीश पाटील व्यासपीठावर आहेत, त्यांचं स्वागत आहे. लतीश पाटील, सुंदर काय क्षेत्ररक्षण सजवलंय चिंचमाता संघाने.